रखरखीत उन्हाळ्यात आपल्या जिभेला थंडावा देणारी desi ice cream म्हणजे नॅचरल्सची आईसक्रीम, ज्या आईसक्रीमचे अमिताभ बच्चन आणि vivian richards सुद्धा दिवाने आहेत. चारशे कोटींचा हा ब्रँड आहे आणि हा ब्रँड उभारलाय मुंबईच्या raghunandan kamath यांनी. वडिलांसोबत ते आंबे विकायचे, शिकण्यासाठी पैसे नव्हते, पण जिद्दीने त्यांनी वडिलांचा आंब्याचा हा व्यवसाय आईस्क्रीमच्या बिझनेसमध्ये कन्व्हर्ट केला. आज नॅचरल्सच्या आईस्क्रीमचे एकशे पंचवीस पेक्षाही जास्त फ्लेवर्स आहेत आणि देशभरात एकूण पाचशेहून जास्त आईस्क्रीम पार्लर्स आहेत, जिथं रोज वीस टन आईस्क्रीम बनवलं जातं. केमिकल्स, वेगवेगळ्या पावडर्सने बनवल्या जाणाऱ्या आईस्क्रीमच्या मार्केटमध्ये raghunandan kamath यांनी देसी आणि हेल्दी आईस्क्रीम बनवणाऱ्या नॅचरल्सचा ब्रँड कसा तयार केला, जाहिरातीवर एक रुपयाही खर्च न करणाऱ्या नॅचरलची डिटेल स्टोरी काय आहे ते सांगते. raghunandan kamath मूळचे कर्नाटकचे. त्यांचे वडील अस्सल चवीचे नैसर्गिक आंबे विकायचे. आंबा बघूनच तो गोड निघेल की नाही हे ओळखायची कला रघुनंदन यांनाही अवगत झाली होती. त्यामुळे या फळांपासून आईस्क्रीम बनवायची आयडिया त्यांना शाळेत असताना सुचली होती. पण हातात पैसा नव्हता, शाळा सुटली. शेवटी मग भावाच्या हॉटेलमध्ये ते काम करायला लागले. थोडेफार पैसे जमवल्यानंतर त्यांनी मग गोकुळ नावाने एक छोटासा फूड स्टॉल तयार केला. तिथं ते इडली आणि डोसा विकायचे, सोबतच आईस्क्रीम सुद्धा त्यांनी ठेवली. पण बिझनेस तर त्यांना आईस्क्रीमचाच करायचा होता. पण त्यावेळी मार्केटमध्ये ऑलरेडी आईस्क्रीमचे बरेच ब्रँड होते. शेवटी मोठी रिस्क घेऊन त्यांनी चांगला चालणारा तो फूड स्टॉल बंद करून टाकला आणि मुंबईमध्ये जुहूच्या भागात ice cream parlour उघडलं, जिथे श्रीमंत लोक राहत होती. आईस्क्रीमचा खप चांगला व्हावा म्हणून मग त्यांनी सोबतच एक पावभाजीचा स्टॉल सुद्धा सुरू केला. त्यांना वाटायचं की तिखट पावभाजी खाल्ल्यानंतर लोक डेझर्ट म्हणून आईस्क्रीम खातील आणि त्यांची ही स्ट्रॅटेजी जमून आली. लोक तिखट खाऊन झाल्यानंतर बरोबर आईस्क्रीम मागू लागले. हळूहळू आईस्क्रीमची डिमांड वाढायला लागली. तेव्हा मग त्यांनी पावभाजीचा स्टॉल सुद्धा बंद करून टाकला, कारण रघुनंदन यांनी आधीपासूनच आईस्क्रीमची क्वालिटी मेंटेन ठेवली होती. फक्त फळं, दूध आणि साखर वापरून ते आईस्क्रीम तयार करू लागले, कुठल्याही पावडर शिवाय, अगदी नैसर्गिक पद्धतीने. सुरुवातीला त्यांचा बिझनेस अगदी चार ते पाच लाख इतकाच व्हायचा, कारण त्यांनी काही मोजकेच फ्लेवर्स बनवले होते, जसं की आंबा फ्लेवर, चॉकलेट, सीताफळ, काजू, द्राक्ष आणि strawberry, ज्यामध्ये फळाची ओरिजिनल टेस्ट त्यांनी टिकवून ठेवली होती. त्यामुळे मग लोकांचा विश्वास बसायचा की नॅचरलचं आईस्क्रीम खरंच नॅचरल आहे म्हणून. तेव्हा हळूहळू नॅचरलची डिमांड वाढत गेली. मग फळांची अस्सल चव हाच नॅचरल्सचा यू एस पी बनला, जो आजही तसाच आहे. हा यू एस पी तयार करण्यासाठी raghunandan kamath यांनी कधीच जाहिरात केली नाही, पण वेस्ट इंडिजचा क्रिकेटर याने जेव्हा नॅचरलचं भरभरून कौतुक केलं तेव्हा मात्र नॅचरलची आईस्क्रीम घराघरात पोहोचली. त्यानंतर मग त्यांनी मुंबईतच पाच वेगवेगळ्या ठिकाणी शाखा काढल्या आणि सगळीकडे एकसारखी चव राहील याकडे लक्ष दिलं, कारण नॅचरलचं आईस्क्रीम हे फक्त चवीसाठीच फेमस होतं आणि आहे. जुहूमध्ये राहणारे बॉलिवूडचे अनेक सेलिब्रिटी तर वेळात वेळ काढून त्यांचे आईस्क्रीम खायला यायचे. त्यातले काही सेलिब्रिटी त्यांना सांगायचे, आम्ही या देशात ही आईस्क्रीम खाल्ली, त्या देशात ती आईस्क्रीम खाल्ली. सेलिब्रिटींचे हे सल्ले raghunandan kamath लगेच अंमलात सुद्धा आणायचे. परदेशात मिळतात तशा पण देसी फ्लेवरच्या आईस्क्रीम बनवणं त्याकाळी सोपं नव्हतं. पण कामत यांनी डोकं लावून वेगवेगळ्या मशीन्स आणून जांभूळ, फणस, कोकोनट अशा नवीन फ्लेवरचाही आईस्क्रीममध्ये समावेश केला. नॅचरलचा कोकोनट बाहेरच्या देशात सुद्धा आवडीने खाल्ला जातो.
नॅचरल एवढं फेमस झालं म्हणजे नक्कीच त्याचं मार्केटिंग तगडं असेल, पण असं नाही. वर्षभरात ते जेवढं कमवतात त्यात एक टक्क्यापेक्षा सुद्धा कमी खर्च ते जाहिरातीवर करतात, कारण नॅचरल्सच्या आईस्क्रीमची चवच लोकांना नॅचरलच्या पार्लरपर्यंत खेचून आणते. थोडक्यात नॅचरल्सने टिकवून ठेवलेली ओरिजिनॅलिटीज त्यांचं यश आहे. यात raghunandan kamath यांनी जराही बदल होऊ दिलेला नाही आणि ते सगळं टिकवून ठेवलंय. त्यामुळेच आज नॅचरल्स चारशे कोटींचा ब्रँड आहे, देशातल्या सर्वात मोठ्या आईस्क्रीम ब्रँडपैकी एक. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग स्टोरीसाठी आमच्या लगावबत्ती यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.